ते राजा मानेंसोबत माझी एक मिटिंग झाली होती. मी अरेस्ट व्हायच्या आदल्या दिवशी एक त्रयस्थ व्यक्ती होती, त्या त्रयस्थ व्यक्तीला ठणकावून मी बोललो होतो, मी मला चहाही नको कुणाचा. आणि त्याचे साक्षीदार ते राजा माने पत्रकार. राजा मानेंनी खरं तर हे सांगायला पाहिजे होतं की मी ह्याचा साक्षीदार आहे की तुषार खरात स्पष्ट म्हणला होता की मी मला कोणाचा चहाही नको. परंतु राजा मानेंनी माझ्या मागे उभे राहिले की नाही माहित, आमच्या डिजिटल पत्रकार संघटनेचे अध्यक्ष आहेत ते, मी काही सभासद नाही त्या संघटनेचा, परंतु राजा मानेंनी माझ्या बाजूने उभे राहिले नाही राहिले काय माहित नाही. आदरणीय मंत्री महोदयांपर्यंत पोहोचले. त्या मंत्री महोदयांना सोबत घेऊन हे आमच्या पत्रकार संघटनेच्या अध्यक्षांनी पुण्यात फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कार्यक्रम घेतला. मला नंतर जेलमधून बाहेर आल्यानंतर कळलं की राजा माने पत्रकार संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला तुरुंगात डांबणाऱ्या मंत्र्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पुण्यात कार्यक्रम घेतला आणि पत्रकारांना पुरस्कार वाटले. तर पत्रकार संघटनांवरही किती विश्वास ठेवायचा? तर त्या राजा मानेंसोबतच्या झालेल्या मला अरेस्ट झालेल्या त्याच्या आदल्या दिवशी काय मिटिंग झाली होती हे अजून कुठं पुढं आलेच नाही. ती मिटिंग इतकी चांगली होती की राजा मानेंनी ते मिटिंगचं जाहीर करायला पाहिजे, त्यांनी केलं नाही ते, पण मीच करतो एक दोन दिवसात. आणि मग म्हणजे मला ते राजा मानेंविषयी संशय आहे की ते माझ्या पाठीशी का उभे राहिले नाहीत. आणि हे हे मिटिंगचं त्यांनी ज्यावेळी जेलमध्ये होतो त्यावेळी त्यांनी बोलायला पाहिजे होतं माझ्याविषयी, ते बोललेलं नाहीत. एखाद्या एखाद्या विषयात निर्मळ मनाने स्वच्छपणे पत्रकारिता करतो आणि त्याचा जर अन्य कोणी साक्षीदार पत्रकार असेल आणि जर तो साक्षीदार पत्रकार संघटनेचाच अध्यक्ष असेल तर त्याने हे घसाफोडून सांगायला पाहिजे आणि ठामपणे त्या पत्रकाराच्या उभे पाठीमागे उभे राहायला पाहिजे. राजा माने माझ्या मागे काय उभे राहिले नाही, उलट त्यांनी विश्वासघात केला माझा, असं माझं आजही मत आहे. त्यांनी ज्या माणसाने मला तुरुंगात डांबलं त्यालाच आपल्या संघटनेच्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर नेलं आणि तशा ज्या माणसाला सर्व पत्रकारांनी चपलाचा हार घातला पाहिजे अशा माणसाला त्यांनी स्टेजवर नेऊन त्या माणसाच्या हस्ते पत्रकारांचा गौरव केला. ही फार लाजिरवाणी पत्रकारितेचा, मराठी पत्रकारितेतील ही लाजिरवाणी गोष्ट आहे. याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओ करतो आणि मला संधी असून सुद्धा मी चहा सुद्धा नको असं बोललो होतो, ह्याचे साक्षीदार ते आहेत. वाईट हे वाटतं की त्यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्याने मला जेलमध्ये घातलं त्याच माणसाला हाताशी धरून पत्रकारांचा गौरव केला. असो, परंतु राजा मानेने तो कार्यक्रम जो घेतला तो अत्यंत चुकीचा आहे. पत्रकारितेच्या नीतिमूल्यात बसणारा नाही. म्हणजे ज्या माणसाला चपराचा हार घालायला पाहिजे त्या माणसाला स्टेजवर नेऊन त्याच्या हस्ते पत्रकारांचा गौरव केला. माझे तर ज्या ज्या पत्रकारांनी त्या माणसाच्या हस्ते पुरस्कार घेतलेला आहे त्यांनी खरं तर ते पुरस्कार परत केले पाहिजेत. आदरणीय राजा माने यांच्या तोंडावर फेकून मारले पाहिजेत पुरस्कार. म्हणजे पत्र पत्रकारिता उद्ध्वस्त करायला निघालेल्या माणसाला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवायचं आणि त्याच्या हस्ते पत्रकारांना पुरस्कार द्यायचा, किती वाईट आहे.